संक्षिप्तपणे पाच उपादान स्कंद उपादान स्कंद पहा संखिप्तेन पंच उपादान खंदा म्हणजे हे शरीर आणि मन रूप वेदना संज्ञा संस्कार आणि विज्ञान हे पाच उपादान आहे उपादान म्हणजे आसक्ती आपल्या पुत्राविषयी मातेची किती आसक्ती असते <laughs> आपल्या पुत्राविषयी कारण ती जन्म देते नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवते जन्म देते त्या बाळाविषयी किती आसक्ती असते आईची माझं बाळ आणि बाळ किती रडू द्या तुम्ही बसून आहात किती रळू द्या किती तुमची एवढी आसक्ती असू द्या बाळा तुमची मांडी अगोदर दुखून आली तर पहिल्यांदा मांडी बदला नंतर बाळाला दूध किती रडत असून नंतर दूध पाहिजे अगोदर दूध पाजाल की अगोदर मांडी बदल ना तुमचं दुखणं अगोदर की बाळाचं दुखणं अगोदर बाळाच मांडी जर पहिल्यांदा आपलं दुखणं पाहाल मांडी दुखली ना पहिल्यांदा आपली मांडी बदला त्यानंतर माण ह म्हणजे आपलं दुखणं अगोदर प्रिय असत आपलं दुखणं आपल्याला नकोस असतं पहिल्यांदा आपलं दुखणं पाहतो नंतर बाळ बाळाविषयी आसक्ती राहिली का आता संखी संक्षिप्तपणे हे रूप वेदना संज्ञा संस्कार विज्ञान म्हणजे रूप म्हणजे ही काय जी अग्निवायजला आणि पृथ्वी धातून बनवलेली आहे आपल्याच मनाद्वारे बनवलेली मन बन सगळं काय करत हे घडवण्याची प्रक्रिया मनाद्वारेच करते मनाद्वारेच त्यामुळे हे जे रूप बनतंय हे रूप धातू ज्याला अग्निवाई जल आणि पृथ्वी धातू आकाश धातूला महत्व दिलं नाही तर धरत कारण ती पोकळी दोन अठ्ठकलापातील जी पोकळी असते ना त्या पोकळीला ही सूक्ष्म आकाश धातू आहे एवढी मोठी पोकळी दिसते या पोकळीतही अग्निवाई जल आणि पृथ्वी धातूच्या अठ्ठकलापांचा प्रपंच असतो म्हणून चारही अग्निवायूजला आणि पृथ्वी धातू या चारही महाभूतांनी बनलेलं आहे शरीर याला रूप म्हणतात याला काया म्हणतात काया ही पंढरी काया ही विठ्ठल चालू ना आपण पंढरी विठ्ठल विशेष रूपाची स्थिती स्थिती पैदा ही कोणती सर्वोच्च स्थिती परिपूर्णता परिशुद्धता त्याला विठ्ठल म्हणतात सारी ज्ञानेश्वरी वाचली तरी विठ्ठल शब्द सारी भगवत गीता वाचली तरी विठ्ठल शब्द आपलं पाहिजे काया, काया ही विठ्ठल विठ्ठल कायची परिपूर्ण भगवंताचीच फक्त जे संबंध प्राप्त करणारे असतात महापुरुष महापुरुषांची लक्षण आणि अनुलक्षण अनु ती त्यांच्या शरीरावर स्थापित होतात ही परिपूर्ण काय आहे ते परिपूर्ण रूप आहे दुसऱ्या व्यक्तीचा माहिती आपलं अंग नाही वाटत महापुरुषांची ती लक्षणं तुमच्या हातात आता माहीत द्या आता भगवान बुद्धापासून तर रमाई भीमाई बा सावित्रीबाई फुले इथपर्यंत अण्णाभाऊ साठ्यांपर्यंत सगळ्यांना महापुरुषाच्या महापुरुष फक्त त्यांनाच जे चक्रवर्ती सम्राट असतात ज्यांच्या अंगावर बत्तीस लक्षण असतात पण ते सुप्त असतात तरी त्यांची गणना देखील महापुरुषांमध्ये होते पण सम्यक समृद्ध जे असतात जे सिद्धार्थ गौतम बाळा जन्माला आलं तरी परिपूर्णता नव्हती जेव्हा बोधी ज्ञान बुद्धत्व प्राप्त बोधकेला झालं तेव्हा त्यांची परिपूर्ण चमकणारी ही काया परिपूर्णता वाढ झाली बोधी प्राप्त झाल्यानंतर हे सम्यक संद्ध समृद्धांची यांना महापुरुष भ्रम कित्येक भ्रमभ्रांती समजण्यामध्ये किती भ्रमभ्रांती ही रूप आहे शरीर आहे अग्निवाय जला आणि माझं शरीर माझं शरीर मी माझ मी माझे आणि डोईवर सारे होत हे आपलं शरीर आपलं नाही आहे आपलं मनही आपलं नाही आहे तरी माझ मन माझ शरीर माझ मन किती आसक्ती आहे शरीराविषयी या मनाविषयी <laughs> <laughs> इला संखिप्त येणं पंच उपादान खंदा दुःख असं म्हटलेलं संक्षिप्तपणे पाच उपादान उपादानक म्हणजे आसक्ती होय या शरीराविषयी आणि मनाविषयी किती आसक्ती आहे माझं शरीर मला काय नाही झालं ना पाहिजे मरणार तुम्ही हे लपून जाईल का तरी मरावाच वाटत नाही आता मरायला टेकला ना मरेल थोडा वेळ अरे यार बघत दुखणं भरत आहे ना जाऊ देणं पण आता मरण्याची आहे ते थांबा थांबा होईल कोणालाच मरण मला तरी मरावच वाटत नाही तुम्हाला तरी मरावच वाटत अरे पण निसर्गाचा नियम आहे एक दिवस तुम्ही आहात कोण वाचायसाठी आला पण मरणानंतर काय होत आपण काय समजतो गेलं तर गेल तू त्याचा खेळ थोडा कबड्डी कबड्डी गळ्या झालं दिवस संपलं का हे जिंकणं आणि हारण्यापर्यंत तर मर्यादा नाही एवढा संधीत विचार नाहीये परिपूर्णता परिशुद्धता भगवंतांना जे बुद्धत्व प्राप्त करतात त्यांनाच या गोष्टीचा उलगडा करता येतो या ये शरीराविषयी हे रूप या अग्निवाज्याला आणि प्रथि जाते येतात याला रूप म्हणतात हे शरीर बनलेलं आहे वेदना संज्ञा संस्कारांनी विज्ञान मनाचे चार डोळ्यांनी पाहणारे कानाने ऐकणारे ना, नाकाने शिवणारे जीवनाला चाकणारं शिरानं स्वच्छाने करणारं चित्तन मनन करणारे बाह्यमन आहे हे बाह्यमन आहे अंतर्मन हे वेदना संज्ञा संस्कार आणि विज्ञान हे चार मनाचे स्कंद आहे वेद येथे वेद अनुभव करणाऱ्या मनाच्या स्कंधाला वेदना म्हणतात सुखा वेदना वेदना अधुका असुखा वेदना शारीरिक वेदना असतात सौमनुष्य आणि दौर्मनुष्याचीताची वेदना सज्ञा ओळख करून मूल्यांकन करणाऱ्या मनाच्या स्कंदाला विज्ञान ओळख संज्ञा सज्ञा म्हणजे ओळख करून मूल्यांकन करणारे ओळख म्हणजे सुखावेदना वेदना आहे की दुखा वेदना आहे की अधुका सुखावेदना वेदना आहे की सौमनुष्य वेदना आहे की दौर्मनुष्य वेदना आहे ओळख करून मूल्यांकन प्रिय आहे किंवा प्रिय आहे याला मूल्यांकन प्रतिक्रिया करणारा मनाचा स्कंद सुखद वेदना आली प्रतिक्रिया करून रागाच्या गाठी दुखद वेदना आली प्रतिक्रिया करून देशाच्या गाठी अदुखद असुखद न्यूट्रल वेदना प्रतिक्रिया आली प्रतिक्रिया करून मोहमूर्तेच्या गाठी वाढण्याच काम करतात हा प्रतिक्रिया करणारा मनाचा स्कंद याला संखारा विज्ञान तू कशीच नाही जाणण्याचं काम करणार हा मनाचा खंद त्याला विज्ञान असेल हे मनाचे एक खंदच काम करायला लागला जाणणारा बाकी तीनचे तीन जुळ्या मुलासारखे सोबतच राहतात तीन खंद आणि सोबत संघ सोबतच राहतात अशा रीतीने मन आणि शरीर मन आणि शरीर एकत्र होत आहे ना आता एकत्र आहोत जिवंत आहोत आणि काय आमचं सुटलं सांग मेलं ना तर मेल तर गेलं नाही ते तसंच राहत मनाला जाळत का हे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं मृत शरीर या मृत शरीराला जाळलं जात तरी अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंच्या या अठ्ठ प्रपंच नष्ट होत नाही जाळल्यानंतर देखील ह्या अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू आपापल्या धातूंमध्ये विलीनीकरण होत नष्ट होत आणि मन मन धात न शिल्लक मन पुन्हा जन्म घेत हा सगळ्यात मोठा रोग लागलाय आपल्याला जन्म घेणं जगणं आणि मरण परत जन्म घेणं जगणं आणि मरण पुन्हा जन्म घेणं जगणं आणि मरण हे भवचक्र दुःख चक्र लोकचक्र म्हणतात इकडून तिकडे इकडे हिर्या मानत याला संसार म्हणतात संसार म्हणजे संसारात पडल्या म्हणजे तुम्ही लग्न येऊ झालं झालं हा हो जाल, संसारात पडला म्हणतात एवढंच माहित आहे तुम्हाला संसार चक्र म्हणजे काय लहानचं मोठं झालं मोठं झाल्यावर लग्न केलं आता हा संसारात पडला हे एखाद्या कुठल्या मानवी मानवी तर मनुष्य तर प्राण्याचं जीवन बस जन्म घेणं जगणं आणि मरणं संपलं जीवन म्हणतात संपत नाही एवढ्यावरच हे दुःख चक्र आहे भवचक्र आहे संसार चक्र आहे बघा अनेक जाती संसार पहा इथे शब्द आला भगवंताच्या बाबतीत संसार चक्र पहा संसार चक्र कसं आहे जन्म घेणं जगणं आणि मरण परत जन्म घेणं आपल्याला मेलं तर गेलं असं वाटतं परत जन्म होतो त्यांचा जन्म होत नाही ज्यांनी संबुद्धत्व प्राप्त केलं पश्चिम बुद्ध झाले किंवा ज्यांनी अनत्व प्राप्त केलं त्याला सावध बुद्ध म्हणतात अशा तीन सत्वांचा पुनर्जन्म होत नाही कारण त्यांनी साऱ्या भवतृष्णा नवतृष्णापाशी आणि या पंधराशे प्रकारच्या तृष्णांचा मनासकडं नायनाट करून टाकलेला असत म्हणून त्यांचा पुनर्जन्म नाही आणि तुमच्या आमच्या ते साता संसार चक्र थांबणार नाहीये पुन्हा जन्म तुम्हाला घ्यावा लागेल घेत ना तुम्ही हो म्हणा तर नाही म्हण होणारच कारण या तृष्णांचा तृष्ण काही आपल्या समजलेल्या नाही त्यामुळे हे मनाचे चारही स्कंद आहेत ना, ना, हो ना, ना मेल्यानंतर किती वेगात माणसाला मरण आलं तरी पंधरा प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन नष्ट होत असतात किती हार्ट अटॅकचे किती वेगात मरण येतो किती वेगात मृत्यू होतो तरी किती वेगात मृत्यू आला तरी अति भवंग चित्त भवंग चलन चित्त भवंग उपजन चित्त पंचविंजन चित्त मनोद्वार वंजन चित्त संपटजन्य चित्त संतिरण चित्त उत्तपन चित्त आणि सात प्रकारचे जेवण चित्त पंधरा प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन एक एका चित्ताचा एक एक चित्त क्षण काम करतो शरीर त्यागण्यासाठी किती वेगात मृत्यू आला तरी पंधरा प्रकारचे जुनं शरीर त्यागून नवा जन्म ग्रहण करण्यासाठी सतरा प्रकारचे चित्त उत्पन्न होऊन नष्ट होत असतात ही प्रक्रिया आहे सोळावा चित्त जिथे जन्म घेतो ना आपण तिथं चित्रीकरण होत मनुष्य असेल तर मनुष्य तुला तुझ्या आईला जन्म दिला तुला तुझ्या आईने जन्म दिला की तू तुझ्या आईच्या पोटी जन्म घेतला तुझ्या आईनं तुला जन्म दिलाय की तू तुझ्या आईच्या पोटी जन्म घेतलायला माहिती आहे तिने जन्म दिला दोन्ही गोष्टी एकसारख्या वाटतात तु पण एकसारख्या नाहीये कधी लोहचुंबक लोखंडाला कसं आकर्षण करून घेते आकर्षित करून घेते तसं कधी जन्म आईची निवड करत कधी कधी आई मी अशा अशा मुलाला जन्म देतो तिथं लोहचुंबकाचं चित्त असत हे समान धातू कं एक दुसऱ्याकडे खेचून घेतात जन्माची प्रक्रिया अशी होत असते तर पण एक क्षण वेदना वेदनेच्या उत्पत्तीचा क्षण वेदना जोपर्यंत राहतो स्थितीचा क्षण आणि भंगत्वाचा संपून जातो वेदनाच्या वेदनेच्या या तीनही मिळून एक चित्त क्षण तयार होतो पंधरा प्रकारचे चित्त क्षण मृत्यूसाठी लागतात किती वेगळा कृती आला तरी सोळावा आणि सतरावा जे असतं ना तो चित्तक्षण सोळावं हे तदालंबन नंबर एक चित्रीकरण होतं कुठे जन्म घेतो येते आणि सतरावा चित्त गर्भजलामध्ये पोहचत तू तुझ्या आईच्या गर्भजलामध्ये म्हणलं हे चित्त तिथं पोहोचतं गर्भजला यालाच पठीसंधी विज्ञान या संखारा संखार पच्च या विज्ञान हा ज्ञान तिथे विज्ञान हा शब्द होतो तीनचे तीनही खंड सोबत राहा विज्ञान आणि पटिसंधी विज्ञान शरीर त्यागणाऱ्या चित्ताला च्युती चित्त म्हणतात विज्ञान आणि शरीर प्रकारचे चित्त काम करतात सोळा चित्रीकरण होतं आणि सतरावं गर्भजलामध्ये पोहोचतो याला प्रथम वर्तमान जीवनातला प्रथम क्षण याला पटिसंधी विज्ञान म्हणतात पटिसंधी चित्त हे सतरावं चित्त जेव्हा गर्भधारणा होते सिद्धार्थ गवत ना हे पांढरे हत्तीचं रूप घेऊन स्वप्नात आले महा मात्र मी या शेवटच्या जीवनात या पृथ्वी तलावर जन्म घेऊ तो माझी माता बनण्यास तयार शिकाय स्वप्न उघड आणि ते चित्त पांढऱ्या हत्तीत ते आणि महिने ती महामाया रुंदिनी देई तिचं नाव असतं ती महामाया महान पुरुषाला जन्म देणारी म्हणून महामाया संबोधलं गेलं पंचावन्न वर्ष पंचावन्न वर्षात आताच्या महिला मंडळ होतं का बरोबर नाही होत तेव्हा पंचावन्न वर्षाची माता ती जन्म देते बाळा तिच्या मासिकच पाळी बंद होऊन जाते तर कुठे पोर ते गणितच असतय खूप अपवादात्मक उदाहरण असतात बुद्धाच्या जन्माच्या काळात लय अद्भुत एवढी परिपूर्ण झालेली आहे परिपूर्णता स्थापित झालेली असते त्यामुळे ते हे जाणतात हे मन कसं उत्पन्न होत कोणतं चित्त उत्पन्न हे कामाचर चित्त आहे की रूपाचर चित्त आहे की चित्त आहे की लोक चित्त आहे कसं ओळखायचं <laughs> आपल्याला नाही येत भगवान बुद्धाला ओळखता येत म्हणून हे उपादान काय आहेत हे आसक्ती काय ते समजावून सांगता म्हणतात चार प्रकारचे उपादान काम उपादान उपादान शीलवत उपादान शीलवत परागत उपादान आणि अत्तवाद उपादान हे आसक्तीचे चार मोठे मोठे खंड आहेत पहिलं काम उपादान हे चित्त असतात जे वारंवार जन्म घेईन मी जन्म घेईन या संसार चक्रामध्ये बेहोशी मध्ये शरीर त्यागलं तर खालच्या नरक लोक लोक असुर लोक किंवा तिरिय पशु पक्षी प्राणी यांच्यामुळे याला दुग्गती म्हणतात ब्राह्मण म्हणजे कोण ब्राह्मण आणि टावर वाळाला गाठ बांधली तो नाही जानवर टाकणारा तो नाही तो नाही तो जन्मानं ब्राह्मण आहे असं म्हणतो तोरा मी राहतो शेडीला गाठ बांधतो त्याला नाही ब्राह्मण त्याला ब्राह्मण शेडीवा म्हणतात ज्याला पूर्व जीवनात मी कोण होतो ते कोण होते याच ज्ञान आकलन होत एवढंच नव्हे तर दुसऱ्या विषयीची हे कोण होते त्या विषयीच ज्ञान होते एवढच नव्हे तर ही संपूर्ण प्राणी मात्राच्या सर्वत्र जाणणारे भूत वर्तमान आणि भविष्यकाळ या तीनही कालखंडाचे संपूर्ण परिपूर्णतेकडे परिशुद्धतेकडे गेलेले चित्त त्यांना त्या अशा सम्यक समृद्धांना मी ब्राह्मण म्हणतो असं ब्राह्मण तो ब्राह्मण सर्वश्रेष्ठ कोण आहे भगवान बुद्ध आहे पण हा शब्द चोरला की नाही त्याने आपल्याला शिक्का मारून टाकला मी ब्राह्मण आहे कसला रे ब्राह्मण न जच्चो होती ब्राह्मण जन्मानं कोणी ब्राह्मण होत नाही कम्म होती ब्राह्मण कर्मान कोणी ब्राह्मण होत असत धम्म चक्क पवत्तन आहे ब्रह्म चक्क पवत्तन आहे धम्म आणि ब्रह्म हा समानार्थी शब्द आहे धम्म म्हणजे ब्रह्म ब्रह्म म्हणजे धम्म ब्रह्म नियम धम्म नियम समजत आहे काम उपादान हे काम उपादान बेहोशीत जर गेलं आपण शरीर सोडलं सम्राट अशोक होता तेवढा राजा होता बेहोशीत गेला त्याच्या बायकोनी बोधी वृक्षाचं वृक्ष जाळलं मरणात वेदना आल्या ना तर ते एवढं बेहोशीत त्याने शरीर त्यागलं त्याच्यामुळे साप योनीमध्ये मध्ये त्यांचा जन्म झाला काय करता विनाय सांगत हे त्यांचा सहा प्रकारचे अभिनया प्राप्त केला हे महाभविष्य मध्ये लिहिलेलं आहे सावंत बुद्ध म्हणलेला आहे सहा प्रकारचे अभिज्ञा प्राप्त झालेला आहे महामहिंदला श्रीलंकेमध्ये बुद्धाच्या नंतर तो असं चित्रीकरण आहे महामहिंद म्हणतात त्यांना महामहिंद्र महिंद्र दात पण महामहिंद म्हणून त्यांची ओळख करतात कारण तो त्या आदेशात घेऊन गेला हा थंबा ना एवढा अनुभवी माणूस महा अजून म्हणतात त्यांना तो आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर पाहतो की माझे वडील कुठे गेले मेल्यानंतर साप बनून आहे एक दोन नाही शंभर वर्ष राहिला किती साप बनून बस पुन्हा साप पुन्हा पुन्हा बेहोशीत केला पुन्हा मेला तर शंभर वर्ष त्याचा सापात गेला बस वीस पंचवीस वीस बावीस वर्ष राहिला की मेला वीस बावीस वर्ष राहिला की मेला असं करता करता शंभर वर्ष उलटून गेली साप योनी त्याची हे महामंदिरेला समजलं महामंदिर विचार करतो माझ्या वडिलांच काय सुगती झाली की दुर्गती झाली सुगती झाली की दुर्गती झाली सुगती म्हणजे काम सुगती म्हणजे मनुष्य लोक देवता लोक हे सहा प्रकारचे चतुर्महाराज एका देवता तावंतीसा देवता यामा देवता तुषीदा देवता निमाती देवता प्रणिक देवता हे सार्धकांचे देवता लोक मनुष्य लोक या कामासुगती होईल जागरूकपणे आपल्याला शरीर त्यागता आलं तुम्ही आम्ही कुणी असो ते हिंदू असो की बौद्ध असो की जैन असो की सिख असो की यंदी असोत की ईसाई असोत की मुस्लिम असो ब्राह्मण ब्राह्मण तर या देशातले की त्या देशातले कुठलेही असू दे कुठल्याही वंशाचे असू दे या अर्थी आपण मनुष्य जन्म ग्रहण केला ना या अर्थी आपण जागरूकपणे पूर्ण शरीर त्यागलंय म्हणून आपल्याला कुशल विपाक उपेक्षा सगळं सत्यर उत्पन्न झालं म्हणून आपला मनुष्य जीवन हे म्हणून म्हणून मनुष्य जीवन प्राप्त झालं नाही तर नाही आपला पुण्या कमाचा सा साठा होता जागरूकपणे जुनं शरीर ट्यागता आलं ते पंधरा प्रकारचे चित्त जागरूक पण आहे श्वासावर लक्ष ठेवत ठेवत शरीर त्यागता आला त्यागता आला म्हणून चित्त उत्पन्न झालं काम उपादान हे आहे उपादान काम उपादान होतं पण काम सुगतीकडे गेलो जागरूकपणे सम्राट अशोक व्यवस्थित होता ना व्यवस्थित गेला तिचं काय करू नये माझ्या पत्नीनं झाड तिचं काय थोडे थोडे कसून कापून टाकू की काय करू एवढी दुखद वेदना आणि क्षमता कुठली झाली नाही म्हणून देवोशित शरीर टाकलं बेवोषित शरीर त्यागलं आणि गेला तो अपायगती साफ येऊन येत बरं झालं त्यांनी सुद्धापठन केलं सत्यक्रिया केली माझ्या वडिलांनी मला संघात दान दिलं नसतं संघात दान दिलं नसतं मला कुठे अरत्व प्राप्त करायला मिळालं असतं माझे वडील खरंच धम्मदायक झाले धम्मदायक झाले हे सत्य या सत्यवचनाला त्यांचं मंगल हो कल्याण हो अवंतिसा देवता लोकांमध्ये त्यांनी जन्म घेतला चांगले आई वडील मिळाले चांगले चांगले गुरु गुरु मिळाले कल्याण मित्र मिळाले आणि त्यांनी तिथेच अर्धत्व प्राप्त केलं मुक्त झाले मुक्त झाले हे आहे जागरूकपणे गेलं तर पहिले ध्यानात वितर्क विचार तिथे सुख एकाग्रता इतरक विचार सहित तिथे सुख एकाग्रता पहिले ध्यानात गेला ना तुम्ही तर कमीत कमी रूप ब्रह्म लोकांमध्ये तिकडे ब्रह्मपारी सज्जा देवा ब्रह्म पुरोहिता देवा या महाब्रह्मा देवा त्यामध्ये अशी पटीसंधी होईल पहिला अर्पणा समाधीच्या ध्यानामध्ये एवढी प्रगती होईल पण ती प्रगती होण्यासाठी आपल्याला जागरूकपणे काम उपादान दिट्टी उपादान शील व्रत उपादान आणि अत्तवाद उपादान ही आसक्तीचे चार मोठे मोठे टप्पे आहेत या आसक्तीविषयी हे शरीर मी माझं मी माझं कामाचे चित्त उपाया हे जन्म घेणारा भाऊकृष्णाचा संग्रह हा संसार चक्रात कसा ठेवतो हे कामाचे हे त्याला कामभव म्हणतात कामभव काम उपाय हे असे चित्त उत्पन्न झाले कामाचे तर हे संसार चक्र वाढतच राहील दिट्टी उपादा आणि बासष्ट प्रकारच्या ज्या मिथ्या दृष्टी आहेत ना ज्या शाश्वतवादी असो की उच्छेदवादी असो या सगळ्या मिथ्या सुटका होईल जेव्हा सकाळी रिटी चिकित्सा शिलवत परामर्श कमीत कमी तीन बार बंद तोडता आले तर ही ही मिथ्या दृष्टी सगळी दूर होईल उपादनापासून उपादा शील व्रत उपादान माझ्यासारखं शिलवान कोण शील काही अहंकार जागवण्यासाठी नसतं शील समाधीसाठी समाधी प्रज्ञेसाठी प्रत्येक विमुक्तीकडे नेण्यासाठी पण नाही माझ्यासारखं शिलवान कोण नाही माझ्यासारखी शीलवान कोणी नाही शील हा अहंकार जागवण्यासाठी नसतो समजलं शील समाधीसाठी समाधी प्रज्ञेकडे समाधी प्रज्ञा विमुक्तीकडे नेणारी असते त्यामुळे शीलवर परामर्शी बंधन असतं हे बंधन तुटलं की लगेच ही बंधनं तुटल्यानंतर आपल्याला मार्ग मोकळा दिप्ती उपादान म्हणलं काम उपादान दीठी उपादान शीलवृत उपादान चौथा आहे अत्तवाद अत्त म्हणजे मी अरे माझं शरीर मी नाहीये माझं मन ही नाही आहे ते तुकडे तुकडे करून पाहतो ना सर अट्टकलापांचा प्रपंच तेव्हा या शरीराविषयीची या मनाविषयीची ही आसक्ती आहे ना कुठलीही वेदना कुठलीही संज्ञा कुठलाही सत्कार कुठलाही विज्ञान झालं ते सगळं अनत्ता आहे असं वाटतं कुठले जे उत्पन्न होतं ते तरंग अट्टकलापांचा प्रपंच आहे हा अनुभव झाल्याखेरीत अत्तवाद उपादान खंडित होऊ शकत नाही अशा रीतीनं या उपादानापासून शरीर आणि मन या आसक्तीपासून आपल्याला सुटका करून मुक्तीची अवस्था प्राप्त करण्यासाठी जे बल उत्पन्न होतं दहा पारमितांचे घडे भरले तेव्हा या चारही उपादानांपासून आपण सुटका करून मुक्तीचा श्वास मुक्तीची अवस्था प्राप्त करू शकतो आता उरळे का उरळी कांचनला आपण पुढची कथा पुढे बघू शकतो <laughs> भव तुस बहुंगला भव